बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या फॅमिली वीक सुरू आहे आणि एक एक स्पर्धकाची फॅमिली बिग बॉसच्या घरामध्ये येते. बघून खूप मजा येते. बिग बॉसच्या घरामध्ये सध्या रंगत वाढली, पण इकडे वोटिंग ट्रेंडमध्ये सुद्धा मोठी उलटफेर चढावड पाहायला मिळते. मित्रांनो, 8 सदस्य हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. 2 दिवसांनी म्हणजे येत्या शनिवारी रविवारी डबल इव्हिक्शन होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर मग एक मिडनाईट किंवा मिडवीक इव्हिक्शन आणि त्यानंतर टॉप 5 सदस्य आणि त्यानंतर मग बिग बॉस मराठीचा एक विजेता ठरणार आहे. तर आता सगळेचे सगळे 8ही सदस्य हे नॉमिनेशनमध्ये आहेत. तर बघूया सध्याचे Latest Voting Trends काय म्हणतात. तर मित्रांनो, अगदी बॉटमला म्हणजेच 8व्या क्रमांकावर त्या म्हणजे वर्षाताई उसगावकर. मित्रांनो, वर्षाताईंचा जास्त असा बिग बॉसच्या घरामध्ये गेम नाही आहे. अगदी पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये त्या दिसत होत्या, त्यानंतर त्या खूप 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 खाली गेल्या. खरंच त्यांचा गेम नाही आहे. त्यांना जे काही वोटिंग होते तर ते ॲज अ ॲक्ट्रेस म्हणून त्यांना जे कोणी त्यांचे फॅन्स होते आहेत ते त्यांना वोटिंग करताना दिसतात, परंतु बिग बॉसच्या गेमवरती त्यांना अजिबात वोटिंग होताना दिसत नाही. एक मोठा प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क हा वर्षाताईंसाठी नक्कीच असेल की एवढ्या वेळा त्या नॉमिनेशनमध्ये आल्यात, परंतु बिग बॉसने त्यांना नेहमीच वरतीच ठेवलेलं होतं. अगदी बॉटमला त्या वोटिंग ट्रेंड्समध्ये असल्या तरी त्या वरतीच सेफ व्हायच्या. तर खूप सारा असा वरदास्त बिग बॉसचा वर्षाताईंवरती आहे. तर कदाचित त्या हे जे काही सध्या आपण पाहतोय तर त्या टॉप 5मध्ये पण असतील. जर त्या टॉप 5मध्ये गेल्या तर आश्चर्य वाटण्याची काहीच गरज नाही. पण या वोटिंग ट्रेंडमध्ये वर्षाताई ह्या बॉटमला म्हणजेच 8व्या क्रमांकावर आहेत. नंबरची गोष्ट करायची झाली तर इथे आहे जान्हवी किल्लेकर. मी सगळ्याच व्हिडिओमध्ये सांगतोय की हल्ली जान्हवी किल्लेकर खूप छान गेम खेळण्याचा, दिसण्याचा प्रयत्न करतायत. कालसुद्धा जान्हवीचे मिस्टर आले होते, ते तिला हेच सांगत होते की आत्ता तू व्यवस्थित खेळतेस, तुझा रागावरचा जो काही कंट्रोल आहे ना तो थोडासा कमी कर, बाकी खूप छान गेम खेळतेस. मित्रांनो, जान्हवी सध्या खरंच चांगला वागण्याचा, दिसण्याचा प्रयत्न करते, पण जान्हवी जे काही पूर्वी वागलेले आहेत तर लोक लगेच तिला एक्सेप्ट करताना दिसत नाही. नक्कीच जान्हवीचा गेम चांगला आता सध्या होतोय. ज्या पद्धतीने ती सूरजला भिडली होती टास्कमध्ये तर लोक खरंच जान्हवीचं कौतुक करताना दिसत आहेत, पण हे जे कौतुक आहे ना ते तिचं मतामध्ये कन्वर्ट होताना अजिबात दिसत नाही. त्यामुळे सध्या या वोटिंग ट्रेंडमध्ये जास्त अशी मतं जान्हवीला मिळतानाही दिसत नाही. त्यामुळे सध्या जान्हवी ही या वोटिंग ट्रेंडमध्ये अगदी 7व्या क्रमांकावर आहे. नंबर 6ची गोष्ट करायची झाली तर इथे आहे आपला पॅडीदादा. पॅडीदादाचा सुद्धा एक खूप छान असा गेम पाहायला मिळतो. पण काय झालं ना की ही जी काही नॉमिनेशन प्रक्रिया आहे यामध्ये असे सगळेच तगडे कंटेस्टंट हे नॉमिनेट झालेत. त्यामुळे टीम बीचा जो सपोर्ट आहे ना तो मोठ्या प्रमाणात दुसऱ्या सदस्यांना मिळताना दिसतोय. पॅडीदादालाही मिळताना दिसतोय, नाही असं नाही, पण त्या मानाने पॅडीदादाला जो काही सपोर्ट आहे ना तो कमी आहे. सध्या पॅडीदादा हा 6व्या क्रमांकावर आहे. नंबर 5ची गोष्ट करायची झाली तर इथे आहेत निकीबाई तांबोळी. मित्रांनो, निकीला जबरदस्त सपोर्ट मिळताना दिसतोय. मी मागे पण सांगितलं होतं की निकीला हिंदी भाषिक जे आहेत, तिचे जे हिंदी भाषिक किंवा इतर भाषिक जे फॅन्स आहेत ते मोठ्या प्रमाणात निकीला सपोर्ट करताना दिसत आहेत. आणि निकीच्या सोशल मीडिया हँडलवरनं नेहमीच निकीला तुम्ही सपोर्ट करा असं मोठ्या प्रमाणात बोललं जातं. आणि बघा, हे जे काही सगळे सातीच्या साती कंटेस्टंट आहेत ना निकीच्या बरोबर असलेले, यांचे फॅन्स निकीच्या फॅन्सच्या मानाने फॅन फॉलोविंग जो आहे किंवा फॉलोअर्स वर्ग आहे तो निकीच्या मानाने या सगळ्यांचा खूप कमी आहे. आणि साहजिकच निकीचे फॅन्स, निकीचा फॅन फॉलोविंग वर्ग खूप मोठा चाहता वर्ग आहे, त्यामुळे निकीला हे सगळे लोक मोठ्या प्रमाणात सपोर्ट करताना दिसत आहेत. तर निकी सध्या 5व्या क्रमांकावर. तर नंबर 4ची गोष्ट करायची झाली तर इथे आहे धनंजय पवार म्हणजेच डीपी दादा. डीपी दादाला सुद्धा बऱ्यापैकी वोटिंग होताना दिसते. बघा, धनंजय दादा मागच्या 2-3 दिवसामध्ये दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर होता. आता पण डीपी दादाला वोटिंग अगदी सेम आहे, कमी होताना दिसत नाही. पण जो तिसऱ्या क्रमांकाचा सदस्य आहे तो डीपी दादाच्या पुढे वोटिंगनी पुढे निघून गेला, त्यामुळे डीपी दादा हा अगदी पाठी आलेला आहे. सध्या डीपी दादा हा चौथ्या क्रमांकावर आहे. तिसऱ्या क्रमांकावर पोचली ती म्हणजे अंकिता वालावलकर म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल. अंकिताला सुद्धा तगडा सपोर्ट मिळताना दिसतोय आणि मला असं वाटतं की अंकिता या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत नक्कीच सेफ असेल असं सध्या एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय. सध्या अंकिता ही तिसऱ्या क्रमांकावर आहे. नंबर 2 वरती आहे तो म्हणजे अभिजित दादा सावंत. अभिजित दादाला सुद्धा तगडा सपोर्ट मिळताना दिसतोय. अगदी सूरज चव्हाणला तो कडवी टक्कर देतोय. अभिजित दादा हा सध्या दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर नंबर 1 वरती आहे तो म्हणजे सूरज दादा चव्हाण. सूरजला सुद्धा तगडा सपोर्ट मिळताना दिसतोय, खूप सारा सपोर्ट मिळताना दिसतोय. आता बघू, मला तर असं वाटतंय ना की ट्रॉफीसाठी सूरज आणि अभिजित दादा सावंत या दोघांमध्ये काटेची टक्कर पाहायला मिळणार आहे. सूरज या वोटिंग ट्रेंडमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, दुसऱ्या क्रमांकावर आहे तो म्हणजे अभिजित दादा सावंत, तिसऱ्यावरती आहे अंकिता वालावलकर, यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार, त्यानंतर पाचव्या क्रमांकावर आहे ती म्हणजे निकीबाई तांबोळी, सहाव्यावरती आला आहे पॅडी दादा, त्यानंतर सातव्यावरती आहे त्या म्हणजे जान्हवी किल्लेकर आणि अगदी बॉटमला आहे त्या म्हणजे वर्षाताई उसगावकर. मित्रांनो, नक्कीच या रविवारी डबल इव्हिक्शन होण्याची दाट शक्यता आहे आणि 2 सदस्य बिग बॉसच्या घराचा निरोप घेतील. तर मला असं वाटतं की हे जे काही बॉटमचे 3 सदस्य आहेत, ताई, जान्हवी आणि पॅडीदादा, या तिघांपैकी 2 सदस्य हे नक्की जातील आणि याच्यातलेच कदाचित मिड वीक इव्हिक्शनमध्ये या तिघांपैकीच एक सदस्य हा जाईल आणि वरचे जे काही मी सांगितले आहेत ना ते कदाचित टॉप 5मध्ये फिक्स असतील.
तर अशा प्रकारे हा सध्याचा वोटिंग ट्रेंड आहे. याविषयी तुमचं काय मत आहे? काय वाटतं तुम्हाला, कोण होणार बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता? आणि या उद्याच्या इव्हिक्शन प्रक्रियेमध्ये, एलिमिनेशन प्रक्रियेमध्ये कुठले दोन सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर जायला पाहिजेत असं तुमचं मत आहे? कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुमचा सपोर्ट कोणकोणत्या सदस्यांना असेल हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन.